आपण सुद्धा एक सभ्यतेची पातळी सोडली नाही पाहिजे. पण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्र अतिशय सुज्ञ मंडळींचा प्रदेश आहे आणि तुम्ही कोणीही अशा पद्धतीनं मुळात आदेश आले पाहिजेत, त्याच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे. आणि आपण एक माणूस म्हणून सुद्धा, एक मराठी माणूस म्हणून सुद्धा आपण सुद्धा आपल्याला काहीतरी नियम घालून घेतले पाहिजेत असं मला वाटतं.
ताई, सुरेश धसांची नुकतीच प्रतिक्रिया आली.
मी माझं पूर्ण करते भाऊ. की आपण आता AIच्या जमान्यात आहोत. सोशल मीडियावर वाटेल तसे लोक व्यक्त होतात. मॉर्फ करणं, video, photo, call recording fake generate करणं, फेक चॅट्स करणं हे अतिशय सोपं आहे. डाव्या हाताचा मळ आहे. आता हे फार अवघड नाही राहिलेलं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा सतसत विवेकबुद्धी जागरूक ठेवावी आणि आपण सोशल मीडियावर कसे व्यक्त होतो याची सभ्यता पाळावी. आपल्या आई बहिणीच्या बाबतीत जर अशी गोष्ट घडली असती तर आपण असं लिहिलं असतं का, असं त्यांनीही विचार करावा. सारासार विचार करून व्यक्त व्हावं. सगळ्यांनीच ही जी बाब आहे ती अतिशय गांभीर्यानं घ्यावी हवी. हे मी फक्त माझ्या न्यायासाठी नाही बोलत आहे. इथे मी आज सगळ्या सिने क्षेत्रात, कला क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या महिलांच्या वतीनं बोलतीये. आज त्यांचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणेन की समाजामध्ये उजळ माथ्यानं जगण्यासाठी आम्हाला एक फ्रीडम असलं पाहिजे, एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे. यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल अशी मी आशा व्यक्त करते.
एक प्रश्न असा होता की आपण ज्या पद्धतीने म्हणालात की एकच आहे,
आता आता आता
ताई, सुरेश धस यांचं नुकतं स्टेटमेंट
महिला आयोगाकडे
आलंय की माफी मागणार नाही म्हणताय.
आपण तक्रार दाखल.
Okay, one by one.
सुरेश धस म्हणते प्राजक्ता माळींची माफी मागणार नाही.
ताई, महिला आयोगाकडे आपण
सुरेश धस म्हणतायत प्राजक्ता माळींची मी जाहीर माफी मागणार नाही.
मी त्यांना मागणी केलेली आहे. त्यांनी ज्या कुत्सितपणे भाषा पिकवण्यासाठी हा मुद्दा उचललाय ज्याला काही बेस नाही, तर मी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, महिला आयोग याच्यावर कट आहे, त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे, निवेदन करणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई केली.
ताई, मराठी चित्रपटसृष्टी तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे का?
या पत्रकार परिषदेनंतर सुरेश धस यांनी
डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे. मराठी चित्रपटसृष्टी, सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन.
सुरेश धस यांनी ही पत्रकार परिषद आपली चालू आहे, त्यांच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली की हे santosh deshmukh प्रकरण दुसरीकडे नेण्यासाठी म्हणून तुम्ही ही पत्रकार परिषद घेताय किंवा तुम्हाला.
मला हे सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, हेच सांगण्यासाठी आज मी आले की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कलाक्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय? कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाहीये. तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्यासमोर इथे नसते. मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते. त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय, त्यांनी सुरू केलेली गोष्ट. त्यामुळे तुम्ही असा अर्थ जोडू नका, ही तुम्हालाही विनंती. आणि मुळात राजकारणाचा आणि कलाकारांचा काही संबंध नाही, तुम्ही तो ओढून आणू नका. इस्पेशली महिला कलाकारांना तुम्ही इथे त्यांच्या प्रतिमा डागाळू नका.
कलाक्षेत्रातील जे कलावंत आहेत त्यांना खास.
येस, इथे मुलगी बोलतीये.
या सगळ्या चिखलफेकमुळे कुठेतरी कलाकार कोणत्याही गोष्टीवर भूमिका घेताना म्हणजे काचकूच करतात असं वाटतं का?
भीती वाटते ना, कारण प्रसार माध्यमं त्याला चुकीची प्रसिद्धी देतात.
मग यामुळेच पुढे कधी काही बोलताना.
म्हणूनच मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की जर कुठलाही पुरावा नसेल तर प्रसार माध्यमांनी, स्पेशली युट्यूब चॅनल्सनी जर अशा काही बातम्या केल्या तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. इनफॅक्ट तशा पद्धतीचे निर्देश त्यांनी आत्ताच जारी करावे.
सुरेश धसांनी फक्त माफी मागावी एवढंच तुमची मागणी आहे की जरी त्यांनी माफी मागितली तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी?
मला ना प्रॉब्लेम एक दोन व्यक्तींनी बोलण्याचा नाहीये, या मला प्रवृत्तीचा त्रास आहे. हा प्रघात पडता कामा नये. कोणीतरी काहीतरी फार कष्टाने नाव कमवतो, कोणीतरी एक काहीतरी येऊन बोलून जातं आणि अख्खी इमेज डागाळते. स्पेशली महिलांच्या बाबतीत मी पुन्हा तेच म्हणेन की नाव घेताना त्यांनी तीन महिलांचं का नाव घेतलं? पुरुष कलाकार गेलेच नाहीत का हो परळीला कधी कार्यक्रमाला? मी जेव्हा गेले होते कार्यक्रमाला तेव्हा माझ्याबरोबर सुद्धा प्रसाद खांडेकर, गौरव मोरे ही मंडळी होती, अमीर हडकर, आमचे सगळे कलाकार होते, त्यांची नाही नावं आली.
त्यामुळे स्त्री कलाकारांना याच्यामध्ये रोवू नये, राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थापायी TRP त्यांच्या अशा पद्धतीने वाढवू नये आणि गैरवापर करू नये.
हिंदी असो किंवा मराठी सिनेसृष्टी असो, राजकीय नेते मुख्यतः कलाकारांना टार्गेट करतात. हे हेतुपुरस्सर किंवा जाणीवपूर्वक वक्तव्य केल्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळते किंवा प्रसिद्धी झोका देण्यासाठी असं वक्तव्य होतं असं वाटतंय का?
मला हे माहिती नाही.
आणि याचा पाठपुरावा म्हणून तुम्ही कलाकारांची काही संघटना बांधणार का किंवा त्यांना एकत्र आणणार का आगामी काळात?
मला हेच म्हणायचं आहे की ते काहीतरी बोलून जातात, एक काहीतरी वल्गना करून जातात. खरं तर त्यांनी अशा पद्धतीच्या वल्गना हाणून पाडल्या पाहिजेत एक लोकप्रतिनिधी म्हणून, पण ते त्याला हवा देत आहे, ही गोष्ट चुकीची आहे. पण त्यांना जेव्हा कळेल पुढे जाऊन की त्यांच्या एका वक्तव्याचे हजार वेगळ्या पोर्टल्सनी हजार न्यूज केल्या, की त्यांना कळल्यानंतर खरं तर तेही करणार नाही, करुणाताई बोलणार नाही. पण त्यांना ही पुढे गोष्ट एवढी मोठी घडतीये ह्याची त्यांना कल्पना नसावी कदाचित. मला जेवढे त्या दोन व्यक्ती बोलल्याचा त्रास आहे तेवढाच त्रास मला प्रसार माध्यमांनी केलेल्या फेक न्यूजचा देखील आहे. तर डेफिनेटली याच्यावर कारवाई व्हावी असं मला वाटतं.
हे सत्ताधारी
कलाकार या विषयांवर बोलणं टाळतात, सोडून देतात, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं का की त्यांना बोलायला वेळ मिळतो किंवा तो चेष्टा मस्करीचा विषय होतो? करुणा मुंडेंनी जेव्हा तुमच्यावर टीका केली तेव्हा जर तुम्ही उत्तर दिलं असतं तेव्हा पुन्हा एकदा तुमचं नाव अशा प्रकारे घेतलं गेलं नसतं असं वाटतं का?
सुरुवात करुणा मुंडेंनी केली असं म्हणायचं
पुन्हा एकदा मी तेच म्हणेन,
काही स्टेटमेंट गंभीर
तुम्हाला?
पुन्हा एकदा मला तेच म्हणायचं, पुन्हा एकदा मला तेच म्हणायचंय, का कलाकार पुढे येत नाही?
होतं त्यांचं.
मी पहिलं वाक्य म्हणाले की या सगळ्यामध्ये आमची हतबलता आहे गप्प राहण्यामध्ये. का? कारण समाज माध्यमांमध्ये ही चिखलफेक चालू राहते. विषय एवढा असतो कुठेतरी वेगळीकडे जाऊन पोहोचतो. आज तुम्हाला काय वाटतंय, आज तुम्हाला काय वाटतंय, हे चालू राहतं. त्यामुळे कलाकार शक्यतो यामध्ये पडत नाही. आणि बरीच मंडळी, मी फक्त कलाक्षेत्र म्हणत नाही, बऱ्याच क्षेत्रामधली मंडळी गप्प राहणं हा पर्याय निवडतात, कारण हे असं जाहीरपणे चिखलफेक होत राहते. म्हणूनच या संदर्भात जर काहीतरी रुल्स अँड रेग्युलेशन्स आले, कठोर नियम आले की जर या गोष्टीमध्ये तथ्य सापडलं नाही, की या जर कुठला पुरावा सापडला नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल त्या त्या न्यूज पोर्टलवर किंवा युट्यूब चॅनलवर, असा जर आपल्याकडे नियम आला ना तेव्हा जाऊन हे बंद होणार. तर असा नियम काढावा हीच विनंती आहे माझी मुख्यमंत्री साहेबांना.
ते पण तुम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे.
नाही नाही,
त्यांनी माफी नाही मागितली तर पुढची भूमिका काय असेल?
मला हा नियम आणायचा आहे. मला या निमित्तानं प्रसार माध्यमांमध्ये जे काही न्यूज होतात त्याला पुराव्यांची जोड नसेल तर तुम्ही ते करू नका, केलं नाही पाहिजे, ते खोटं आढळल्यास कायदेशीर कारवाई होईल, अशा पद्धतीचा नियम आला पाहिजे, हे माझं खरं उद्दिष्ट झालंय.
ते असंही म्हणाल की मुंबईत जाऊन मी बोलणार आहे प्राजक्ता माळींसोबत.
स्वागत आहे.
म्हणजे असं देखील म्हटलेलं आहे की ऑब्जेक्शन घेण्याकरता असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही.
विधायक ने आपका नाम लिया है.
हिंदी में ब्रीफ कर दीजिए.
भाजपा के विधायक ने आपका
मुख्यमंत्र्यांच्या कोणाकोणाची तक्रार करतील?
कैसे देखते हैं?
बोला, मराठी बोलू
हिंदी में बता दीजिए.
एका एका पत्रकाराला एकच देते.
एका पत्रकाराला चार चार वेळा
ताई, मुख्यमंत्र्यांकडे कोणाची
त्यांनी असं
नहीं,
तक्रार, कोणाकोणाची तक्रार करण्यात आली?
देखील वक्तव्य केलेलं आहे.
भाजपा विधायक ने आपका नाम लिया, भाजपा विधायक ने आपका नाम लिया है जिस पर आप आज प्रतिक्रिया दे रहे हो.
मराठी होऊन जाऊ ना ताई.
चालू है ना, एक थोड़ा एक्सप्लेन हो देना, क्या बताएंगे इस पर?
सगळ्यात शेवटी हिंदी बोलू, मराठी
हा, त्यांनी असं देखील म्हटलंय ताई, त्यांनी आताच असं देखील म्हटलंय की मी असं
हा, पहिले मराठी घ्या.
तुम्ही एक प्रश्न विचारला ना?
कोण नाही, मी नाही विचारलं.
नक्की विचारलं ना?
नाही विचारलं. माईक खाली ठेवला. त्यांनी असं देखील म्हटलंय की मी असं कोणतंही ऑब्जेक्शन घेण्यासारखं वक्तव्य बोललेलो नाही आणि माझ्यासाठी प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे, असं देखील वक्तव्य केलेलं आहे. काय सांगता?
बघितलं नाही, परंतु अच्छा त्या पण आल्या का, येतात का परळीला? अहो परळीला नाही, सबंध महाराष्ट्रात फिरतो आम्ही, देशाबाहेरही कार्यक्रमाला जातो. परळी पॅटर्न जवळचा पत्ता, तुम्हाला जर चित्रपट बनवायचा असेल तर परळी पॅटर्न म्हणजे म्हणायचं काय? डेफिनेटली अतिशय निंदनीय वाक्य आहे, ते डिरोगेटरी, या मागचा सूचित अर्थ कळू नये इतका महाराष्ट्र आणि मी दुधखुळी नाहीये. त्यांना जे अडून अडून बोलायचं होतं हे सगळ्यांना कळतंय. त्यामुळे परळीला येतात म्हणजे मी काहीच बोलू नये असं नसतं. नुसतं ताई म्हणून काही होत नाही. त्याच्या अवतीभोवती तुम्ही जे हातवारे करता, तुमचे जे हावभाव असतात, एका महिलेचं चारित्र्य एवढ्या रिॲक्शननी सुद्धा डागाळू शकतो. समाज माध्यमांसमोर, प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी हा मुद्दा वापरलाय. तो डेफिनेटली अतिशय निंदनीय आहे, अतिशय खालच्या पातळीचा आहे, तो चुकीचा आहे, याचा मी निषेध करते.
मॅम, क्लॅरिफिकेशन देताना नेहमी महिलाच का देतात? तुम्हाला वाटत नाही का ज्यांच्याशी नाव जोडलं जातं त्यांनी सुद्धा हे दिलं पाहिजे? आतापर्यंत बॉलिवूडमध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, पण महिलाच टार्गेट का होते याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
हाच माझा प्रश्न आहे, हाच माझा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा की हे महाराष्ट्रामध्ये एक निर्भेळ वातावरण कला क्षेत्रातल्या महिलांच्या बाबतीत असलं पाहिजे आणि आम्ही सॉफ्ट टार्गेट होता कामा नये. कुठल्याही राजकीय व्यक्तींच्या स्वार्थापायी आमच्या नावांचा गैरवापर झाला नाही पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
त्या व्यक्तीने पण क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे.
आणि हे दुःख आहे, आणि हे दुःख आहे.
मुख्य
आज मला माझ्या चारित्र्याच्या क्लॅरिफिकेशनसाठी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागते, हीच निंदनीय गोष्ट आहे. हे महाराष्ट्रात होत आहे, सावित्रीच्या लेकींबाबत होत आहे, मला याचं दुःख आहे.
ताई, करुणा मुंडेंनी ज्या पद्धतीने सुरुवात केली किंवा सुरेश धसांनी ज्या पद्धतीने सुरुवात केली, पण या सगळ्या गोंधळामध्ये ज्या व्यक्तीसोबत नाव जोडलं गेलं, परळीच्या एका व्यक्तीसोबत नाव जोडलं गेलं, तर तुला असं नाही वाटत का की त्या व्यक्तीकडून सुद्धा काहीतरी वक्तव्य आलं पाहिजे की जे काही चालू आहे त्याच्यामध्ये काही संबंध वगैरे नाही असं?
नाही, मला नाही नाही.
प्राजक्ताताई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुरेश धसांवरती कारवाई करतील असं वाटतंय का तुमच्या भेटीनंतर? कारण की भाजपचे आमदार आहेत.
मी म्हटलं ना, त्यांची आता त्यांनी माफी मागणं, त्यांनी बोलणं, त्यांना हा प्रकार चुकीचा आहे हे कळलं पाहिजे, त्याचे परिणाम काय होतात हे कळलं पाहिजे आणि पुढे जाऊन या बाबतीत कठोर नियम झाले पाहिजेत. हे आता माझं मोठं उद्दिष्ट आहे. एका व्यक्ती संदर्भात तेवढा मुद्दा, त्यांची माफी एवढा छोटा विषय मी नाही करणार. या बाबतीत काहीतरी कठोर निर्णय झाले पाहिजेत, काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन्स बसले पाहिजेत. इथून पुढे कुठल्याही महिला कलाकार काही मी आज ह्या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी घेऊन म्हणते, भविष्यात मला किंवा कलाक्षेत्रात काम करणाऱ्या कुठल्याही महिलेला अशा पद्धतीच्या गोष्टींना सामोरं जायची वेळ येऊ नये यासाठी मी प्रयत्न करते.
प्राजक्ता, आता तुम्ही म्हणाला की कला ही राजाश्रय मिळाल्याने मोठी होते, नुकसान आहे, तुमचीच कला जनतेसमोर येणार आहे असं वाटत नाही तुम्हाला?
मुख्यमंत्री
मला प्रश्न नाही कळला.
तुम्ही मनोरंजनाचं बोलताय.
ठीक आहे, ठीक आहे.
कलेला राजाश्रय मिळाल्यानंतरच ती कला मोठी होते. महाराष्ट्रभर फिरताय, राजकारणाचे कार्यक्रम अटेंड करता असं तुम्ही म्हणताय, पण तुम्ही जर नाही गेला तर त्याच्यामुळे तुमचं परिणाम होणार आहे, तुमचं नुकसान होणार आहे असं वाटत नाही तुम्हाला?
आता डेफिनेटली मुळात वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हेच तर कलाकारांचं काम आहे, कर्तव्य आहे. निखळ मनोरंजनासाठी तर कलाकार प्रेक्षकांशी संवाद साधण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि गेलंच पाहिजे. ते आमचं उपजीविकेचं साधन पण आहे आणि आमच्या स्वातंत्र्यावर अशी गदा नाही येऊ शकत ना. त्यामुळे कलाकार धर्म आम्ही पाळतोय, पण त्याचा असा पद्धतीनं चुकीचा अर्थ काढणं हे क्लेशदायक.
पण तेव्हाच कला मोठी होईल जेव्हा त्याला राजाश्रय मिळेल.
मिळाली पाहिजे, म्हणूनच म्हणते रूल्स अँड रेग्युलेशन आणा.
ताई, हिंदी में ब्रीफ कर
हिंदी
हिंदी में बता
दीजिए.
में ब्रीफ कर दीजिए.
दीजिए.
Thank you.
नहीं, मैं यही कहना चाहूँगी कि आज जो भी यहाँ पे हुआ, सुरेश धस जी ने जो भी बोला है, काफ़ी निंदनीय है ही. के खिलाफ हम काम करेंगे डेफिनेटली, महिला आयोग भी करेंगे, माननीय मुख्यमंत्री जी भी करेंगे. सबसे मैं निवेदन करूँगी, लीगल एक्शन भी लिए जाएंगे. लेकिन इसके परे जाके मैं ये रिक्वेस्ट करना चाहूँगी गवर्नमेंट से कि जो भी एक दो व्यक्ति कुछ बोल जाते हैं, उसके बाद जो हज़ारों न्यूज़ चैनल्स, यूट्यूब चैनल्स जो ब्रेकिंग न्यूज़ बनाते हैं और फेक न्यूज़ बनाते हैं विदाउट एनी स्ट्रॉन्ग प्रूफ्स, उसके खिलाफ कुछ स्ट्रॉन्ग एक्शन ली जाए, उस पर कुछ रूल्स एंड रेगुलेशंस बनाए जाए, तब जाके ये सही मामले में एक व्यक्ति किसी को सॉरी बोल देता है और मामला ख़त्म हो जाता है, इतना छोटा ये नहीं होना चाहिए. इसके परे जाके हमारी गवर्नमेंट ने महिलाओं के हित के लिए, उनके अगेंस्ट जो ये फेक न्यूज़ बनती है उसके खिलाफ उन्होंने कठोर रूल्स एंड रेगुलेशंस बनाने चाहिए. ये मेरी उनसे रिक्वेस्ट है.
आपकी इस मामले में सीएम और डीसीएम किसी से बात हुई है?
जी, आज सुबह मैंने उनका टाइम लेने के लिए फ़ोन किया था और हमारी बात भी हुई.
सीएम साहब से?
जी, और उन्होंने भी ये बोला कि ये नॉनसेंस मैं भी बिल्कुल टॉलरेट नहीं करूँगा और मैं आपको प्रेस कॉन्फ्रेंस लेने से नहीं रोकूंगा, आप प्लीज़ जाइए, प्रेस कॉन्फ्रेंस लीजिए. मैंने ऑलरेडी धस जी से बात की है और ये नॉनसेंस हम कोई भी टॉलरेट नहीं करेगा.
और मैं आमने सामने जाके भी उनसे ये बात करूँगी.
कार्रवाई करने का उन्होंने कोई आश्वासन दिया है सीएम को?
मैं बोलूंगी कि कार्रवाई क्या होता है, एक व्यक्ति सॉरी बोल के निकल गया, इतना छोटा ये नहीं होना चाहिए, ये आगे जाके हो ही नहीं, इसलिए कुछ कार्रवाई होनी चाहिए.
आपने महिला आयोग में भी शिकायत की, अपनी शिकायत में आपने क्या मांग की?
इस पे कार्रवाई होनी चाहिए और इस पे रूल्स एंड रेगुलेशंस बिठाने चाहिए, यही लिखा है.
सोशल मीडिया पे आपको बहुत परेशान किया जा रहा है, उस पर भी आपने बात की.
मैंने ये बोला अभी महाराष्ट्र के सारे जनता को मैंने अपील किया है हम भी एक डिग्निटी मेंटेन करें.
क्या लगता है प्राजक्ता जी, आपको क्यों टारगेट किया जा रहा है?
कुछ टारगेट नहीं किया जाए.
सुरेश धस कह रहे हैं कि वो माफी नहीं मांगेंगे, इस पर आपका क्या कहना है?
मैंने
आप सिर्फ माफी की मांग?
जय हिंद, जय महाराष्ट्र.